आहे. आता जेवत होतो आम्ही, जेवण झाला जस्ट आणि मग ब्लॉग स्टार्ट केला मी, कारण की सकाळी थोडा ब्लॉग शूट केला. खोकते आहे आणि बाबू पण थोडा थोडा खोकतो, कारण की बाबूची पण. गुड मॉर्निंग मित्रांनो, तर आजचा ब्लॉग स्टार्ट करतो आता. 9:15, 9:15, 9:30 झाले, मी तयारी करतो निघायची. इथे मम्मी डबा बनवते बघा, तयारी चालू झाली ती डब्याची. आणि तिथे SONAL उठली आहे, बाबूला घेऊन बसली आहे. आणि मी आता जातो आहे आवरायला, माझं आंघोळ वगैरे करायला, फ्रेश होतो आणि मग निघतो ऑफिसला, कारण की मग ऑफिसला वर काल पण लेट झाला होता, मी लेटच गेलो होतो, तर आज मला लवकर निघायला लागेल. चला पहिले आंघोळ वगैरे करून घेतो आणि मग संध्याकाळी भेटतो तुम्हाला डायरेक्ट. चला संध्याकाळी भेटूया. तर गाईज रेडी झालेलो आहे बघा, आंघोळ वगैरे करून झाले माझी, फ्रेश झालो आहे मी. आता जातो, निघतो ऑफिसला जायला. संध्याकाळी आल्यानंतर मग ब्लॉग पुढचा कंटिन्यू करेन, कारण की आजपासून 2-3 दिवसापासून मी ब्लॉग सकाळचंच कंटिन्यू करतो आहे. कालचा ब्लॉग पण तुम्ही बघितला असाल, मी सकाळपासूनच चालू केलं आहे. तर आता मम्मी टिफिन करते, टिफिन झाला की मग मी निघेन एक 5 ते 10 मिनटातच, 10-15 मिनटं, कारण मला ऑलरेडी लेट झाला आहे. तर चला संध्याकाळी भेटूया. चलो. तर गाईज ऑफिसवरून येऊन झाला बराच वेळ आणि आता मी आणि मम्मीची तब्येत झाली थोडी खराब, कारण की मला झाला आहे घसा बसला आहे पूर्ण आणि घसा दुखतो आहे मला. आणि मम्मीची पण थोडीशी तब्येत आहे खराब, इतका नाही आहे पण थोडंसं आहे, व्हायरल आहे. मी आता जाऊन डॉक्टरकडे जाऊन आलो, आता जाऊन गोळ्या घेऊन आलो आणि बरं वाटा. उद्या ऑफिसला जायचं आहे मला. डॉक्टर बोलला की ऑफिसला नको जाऊ, बट मला जावं लागणार, कारण की बऱ्याच दिवस सुट्टी झाली. आणि हे बघा इथे SONAL बसली आहे आणि मम्मी तिकडे झोपली आहे. आता जेवत होतो आम्ही, जेवण झालं जस्ट आणि मग ब्लॉग स्टार्ट केला मी, कारण की सकाळी थोडा ब्लॉग शूट केला होता आणि आता थोडा करतो. आणि बाबू पण इथे झोपला आहे आणि मम्मी पण झोपली आहे बाबू इथे. तर तेच जेवण वगैरे आत्ताच जस्ट झालं आहे, आता गोळ्या घेतो आणि मग जाऊन झोपतो.
गरम पाणी करतो का?
नको राहू दे. हे बघा आजी पण खोकते आहे आणि बाबू पण थोडा थोडा खोकतो, कारण की बाबूची पण तब्येत ठीक नाही आहे. बाबूला पण सर्दी आणि खोकला झालेला आहे चालू, सर्दी खोकला तर भरपूर आहे. तर आता त्याच्यामुळे त्याच्याकडूनच तो माझ्याकडे आणि मम्मीकडे झाला आहे. आणि SONALला पण म्हणून सांगतो की व्हायरल आहे, त्यामुळे मास्क लाव, कारण की मास्क न लावता जर तुझ्या जवळ गेली तर तुला पण जास्त प्रमाणात होईल. आणि मी आणि मम्मीने मास्क न लावता आम्ही केलं, त्यामुळे आम्हाला झालं आता ते. त्यामुळे <clears throat> mummy पण झोपली तिथे. गरम पाणी घेते आहे. तर चला एक 5-10 मिनिटानंतर ब्लॉग पुढे कंटिन्यू करतो, तुला आवरून घेतो आणि मी पण जाऊन झोपतो आता गोळ्या घेऊन. मम्मी पण आता सांगतो, मम्मी झोप जाऊन. सो तर थोड्या वेळाने भेटतो एक 5-10 मिनिटांनी आवरून आल्यावर. तर गाईस आता जस्ट वरती आलो आहे मी, अंथरूण वगैरे घालून झालं आहे बघा.
आणि आता झोपायची तयारी करतो आहे, कारण की उद्या सकाळी मला ऑफिसला जायचं आहे. मला डॉक्टर तर बोलला 2 दिवस जाऊ नको, बट जावं तर लागणार, कारण की <coughs> गेल्याशिवाय मला होणार नाही, कारण की बरेच दिवस सुट्टी झाली माझी आणि जास्त सुट्ट्या घेतल्या ना तर परत मग सर ओरडतात मग, त्यामुळे तर मला तर जावं तर लागणार उद्या. तर बघूया काय होतं ते, पण उद्या जाईनच मी उद्या, कारण की ऑफिसमध्ये थोडी पार्टी पण आहे. आमचे जे सर होते त्यांचा बड्डे होता, तर त्या मॅम सरांचा बड्डे होता, त्यामुळे त्यांनी उद्या म्हणजे दुपारचा लंच जो टिफिन आहे तो त्यांच्या थ्रू असणार आहे, तर त्यामुळे उद्या बाहेरचंच खाणं होणार आहे पूर्णपणे. तर त्यामुळे <clears throat> थोडा घसा थोडा दुखतो आहे, पण आता औषध घेतल्यानंतर थोडं बरं वाटलं आहे, इतकं नाही दुखत आहे, पण मगाशी खूप जास्त होत होतं मला आणि खोकला पण येत होता, पण आता औषध घेतल्यानंतर जरा कमी झालं आहे, ते बरं आहे, कारण की नाहीतर मग खूप त्रास होतो, मग खोकला येत राहतो सारखा सारखा. आता काय माझ्याबरोबर SONAL तर नाही आहे इथे, बघू शकता इथे SONAL तर नाही आहे, मी एकटाच आहे. SONAL खाली बाबूबरोबर आहे. मी खाली करून झोपत, कारण की मला मग झोप होत नाही प्रॉपर, आणि मग रात्रीपर्यंत उशीरपर्यंत बाबू उठला की मग मला झोप नाही होत, मग दिवसभर ऑफिसमध्ये अजिबात काही काम होणार नाही मला. तर त्यामुळे मी इथे वरती येऊन झोपतो, आणि वरती झोपल्यानंतर थोडा शांत झोप लागते आणि मग नाही होत. मग मी शनिवार या रविवारी बाबूला थोडं रात्रभर जागरण करून मी राहीन, तर तेव्हा सांभाळेन बाबूला, मग तेव्हा मम्मी आणि SONALला आराम करतील. तर आता बघूया कसं काय होतं. या शनिवारी मग मी मम्मीला SONALला पण बोललो आणि मम्मीला पण बोललो की मी सांभाळेन शनिवारी, तू नंतर सांभाळ, मग म्हणजे ज्या ज्या नॉर्मल डेला तुम्ही सांभाळा म्हणून. तर आजचा दिवस तर असंच होता, साधं जेवण वगैरे केलं होतं मम्मीने, त्यामुळे आता तर मम्मी थोडं आवरते तिचं काम, तर थोडं काम होतं ते आवरून घेते आणि मी आता जातो झोपतो, कारण की हालत खूप खराब आहे. आणि <coughs> खोकला आणि सर्दी झाली ना की खूप काहीच त्रास होतो, खूप हालत खराब होते. तर बघूया, बाबूचं नाव पण ठेवायचं आता पुढे, तर काय नाव ठेवतो तुम्हाला मी इंस्टाग्रामवर विचारलं होतं काय नाव ठेवतो ते, बट तुम्ही मला बरेचसे सजेशन दिले, त्यामधून काय नाव ठेवू हे नाही मला समजत आहे, काय काय ठेवायचं ते नाव, बट विचार करतो त्याच्यावरच. मी तुम्हाला लवकरच रिलीज करेन बाबूचं नाव काय ठेवणार आहे ते, ते तुम्हाला कळेलच. बट फिलहाल तरी आता 1.5 महिना 1.25 महिना आम्ही नाव नाही करत आहे, कारण की SONALला पण व्यवस्थित आराम होऊ दे, बाबू पण थोडा 1 महिना 1.5 1.25 महिन्याचा होऊ दे, मग व्यवस्थित नाव वगैरे ठेवता येईल, एक हॉल वगैरे घेऊन व्यवस्थित करता येईल. बघू आता पुढे कसं करायचं ते, बट नक्की करणार आहे मी ते. कधी करेन ते तुम्हाला कळेलच, मी सांगेन तुम्हाला ब्लॉगमध्ये, तर तुम्हाला कळेलच की मी कधी <clears throat> हे आपलं काय होतं ते मी विसरलो बोलल्या बोलण्याच्या जागामध्ये. तर मम्मी पण खोकते बघा, मम्मीला पण खोकला आहे. तर बारसा कधी करणार आहे ते मी नक्की तुम्हाला सांगेन माझ्या ब्लॉगमध्येच.
कचरा वगैरे मारून झाला आहे माझा. हे बघा, अंथरूण वगैरे घालून झालं आहे माझं सगळं. आता झोपायची वेळ आहे. बोललो ब्लॉग पहिले संपवतो, पूर्ण कंटिन्यू करतो, पूर्ण ब्लॉग खतम करतो आणि मग मी झोपतो. कारण की मला पण झोप येते आता, कारण की जास्त वेळ जागरण केलं ना की मग हालत खराब होते मग खूप जास्त. बघू शकता, मी पंखा बंद केला आहे कारण की आवाज येतो मग पंख्याचा. फॅन मी बोलतो तर आवाज नाही, फॅनचा हवेचा गरगर आवाज येतो जास्त, त्यामुळे फॅन बंद केला मी. <clears throat> तर चला, आजचा ब्लॉग हाच होता. मी जास्त काय मोठा ब्लॉग नाही करत आहे, आज छोटाच करतो, कारण माझी पण तब्येत ठीक नाही आहे. आणि तुमचे कमेंट्स होतात की मी रात्रीचाच ब्लॉग का शूट करू, कारण की दिवसभर मला जास्त टाईम नाही, मी ऑफिसमध्ये असतो, त्यामुळे मी रात्रीचा ब्लॉग शूट करतो. त्यामुळे तर त्यासाठी सॉरी, कारण की मी प्रयत्न करतो आहे की सकाळपासून ब्लॉग शूट करणं. आज मी हा ब्लॉग मी सकाळपासून थोडा थोडा शूट केला आहे, तर तेवढंच माझं होतं. तर चला, आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो. उद्या भेटूया. इथपर्यंत ब्लॉग बघितला असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर हा ब्लॉग यूट्यूबवर बघताय तर सबस्क्राईब करा आणि जर फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करायला विसरू नका. तर चला, उद्या भेटूया. Bye, good night.